हॅलो मैत्रिणींनो, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या या व्हिडिओत खूप स्वागत. उन्हाळ्याची सुरुवात झाली आहे आणि या उन्हाळ्यात आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगले असे एक गुळगुळीत आणि मलईदार पेय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजची आज आपली रेसिपी आहे पियुषची. हे अगदी बनवायला झटपट होतं, टेस्टला तर अप्रतिम आहे आणि बाहेरचे अनहेल्दी कोल्ड्रिंक आणण्यापेक्षा अशा प्रकारचं ड्रिंक तुम्ही घरच्या घरी स्वतःसाठी आणि आपल्या फॅमिलीसाठी नक्कीच बनवा, ते त्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीरच ठरेल. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी दही घेतलेलं आहे, त्यानंतर दूध घेतलेलं आहे, नंतर इथे केशर श्रीखंड घेतलेला आहे, तुम्ही कोणतंही श्रीखंड घेतला तरीही चालेल. त्यानंतर जायफळ आणि वेलचीची पूड घेतलेली आहे, पिठी साखर घेतलं आहे आणि दुधात थोडं केशर भिजवून ठेवलेलं आहे आणि बर्फाचे खडे घेतलेले आहेत. आता सगळ्यात आधी ते इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यात आपलं सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी ते इथे मी दूध घेतलं आहे, त्यानंतर त्यात दही टाकायचं आहे. दही टाकल्यानंतर आता इथे मी श्रीखंड घेतलेला आहे, तुम्ही आम्रखंड घेतलं तरीही चालेल, इथे मी केशरचं घेतलेलं आहे. आता यानंतर यात पिठी साखर टाकायचं आहे. हे ड्रिंक थोडं गोड असतं म्हणून मी पिठी साखर थोडी जास्त घेतलेली आहे, तुम्ही कमी केली तरीही चालेल. त्यानंतर जायफळ पूड आणि वेलची पूड टाकलेलं आहे आणि केसर भिजवलेलं दूध मी अर्ध यात वापरलेलं आहे, अर्ध वरून डेकोरेशनसाठी घेणार आहे. त्यानंतर बर्फाचे खडे टाकायचे आहेत. आता हे सर्व मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अगदी झटपट होणारी आपली रेसिपी आहे. अशा प्रकारे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आता हे सर्विंग ग्लासमध्ये काढून घेणार आहे. अगदी मधल्या वेळेस, दुपारच्या वेळेससुद्धा हे ड्रिंक खूप छान आहे, जेवणानंतर पिण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. दहीपेक्षा थोडंसं हे जा कमी घट्टसर असतं आणि चवीला तर अप्रतिम लागतं. आता वरून डेकोरेशनसाठी मी इथे थोडेसे बदामाचे काप टाकणार आहे. यानंतर आपण जे केशरचं दूध ठेवलेलं होतं ते मी वरून थोडंसं टाकणार आहे अशा प्रकारे. आता आपलं हे पियुष रेडी आहे पिण्यासाठी. नक्कीच या उन्हाळ्यात ट्राय करा ही रेसिपी आणि रेसिपी कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया परत, तोपर्यंत take care and bye bye.